सोळा डिसेंबर पासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा टाकळी शेतशिवारात गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. तेल्हारा पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी शेतशिवारात सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत व्यक्तीने गळफास घेतल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी विक्रम बाजीराव गवई राहणार टाकळी हे मजुरीचे काम करतात. त्यांचे मामा जितेंद्र श्रीराम वानखडे वय पंचेचाळीस वर्ष राहणार कोदरी हे चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टाकळी येथे आले होते. ते सलग दोन दिवस विक्रम गवई यांच्या घरी राहिले होते. त्यानंतर सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते निघून गेले होते. त्यानंतर ते बेपत्ता होते. दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री सुमारे आठ वाजेच्या सुमारास गावातील पोलीस पाटील महादेव पाथरीकर यांनी विक्रम गवई यांना दूरध्वनीद्वारे माहिती दिली की त्यांच्या शेतामध्ये एका अज्ञात व्यक्तीने फाशी घेतलेली असून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आहे. सदर व्यक्ती ओळखीची आहे का हे पाहण्यास सांगण्यात आले. माहितीनुसार घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता मृतदेह जमिनीवर पडलेल्या अवस्थेत दिसून आला. मृताच्या कपड्यांवरून व चप्पलवरून ओळख पटवण्यात आली. सदर मृतदेह हा विक्रम गवई यांचे मामा जितेंद्र श्रीराम वानखडे यांचाच असल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी तेल्हारा पोलीस स्टेशन येथे मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास तेल्हारा ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल राहुल तायडे तसेच पोलीस शिपाई अर्जुन ठाकूर हे करीत आहेत. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटे.